या ठिकाणी या घणसोलीमध्ये जे आमचं देवका देवीचं हे मंदिर आहे, आमच्या माऊलीचं या ठिकाणी हे मंदिर आहे आणि हे मंदिर काही आजपासूनचं नाही आहे. एकोणीसशे छत्तीस हा फार मोठा कालावधी त्या ठिकाणी, किंबहुना त्यावेळी काही गोष्टींच्या नोंदी देखील आपले जन्म, मृत्यू किंवा आपले जमिनीच्या संबंधी अशा नोंदी देखील त्यावेळी होत नव्हत्या. ह्या एकोणीसशे छत्तीसला या मंदिराची नोंद झाली. प्रत्यक्ष हे मंदिर जे आहे ते पुरातन आहे, म्हणजे याचा आपण याला कुठल्या वर्षामध्ये आपण मोजू शकत नाही. जी घणसोलीची धार्मिक आध्यात्मिक परंपरा आहे, ह्या परंपरेचा हा मंदिर हा भाग आहे. या मंदिराची ज्यांनी सेवा केली असे आमचे फुलचंद पाटील, त्यांचे वडील, त्यांचे आजोबा, त्यांचे पंजोबा यांनी वंश परंपरागत या मंदिराची या ठिकाणी सेवा केलेली आहे. आणि आम्ही देखील मागील पन्नास वर्षापासून, आता माझं वय छप्पन्न वर्ष, पण वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षापासूनच आम्ही या सगळ्या भागामध्ये फिरलेलो आहेत. खाडीमध्ये, शेतामध्ये, इथं भरपूर जे काय रानमेवा आहे तो रानमेवा आम्ही इथला खाल्लेला आहे. या आईचा आशीर्वाद देखील त्यावेळी आम्हाला मिळालेला आहे. आणि निश्चितच हे जागृत असं देवस्थान आहे आणि त्याचं जे काही संरक्षण करायचं आहे ते शंभर टक्के इथले लोकप्रतिनिधी आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आमचं दायित्व आहे आणि ते आम्ही पुरं करणार. त्याचबरोबर आपण या ठिकाणी वनमंत्री गणेशजी नाईक साहेबांचं या ठिकाणी आपण उल्लेख केला. नाईक साहेब अतिशय पर्यावरण प्रेमी, प्राणीप्रेमी, पक्षीप्रेमी आणि कर्मधर्म संयोगाने त्यांच्याकडे वनमंत्री असं खातं त्या ठिकाणी आलेलं आहे. निश्चितच नाईक साहेबांची आमची या मंदिराच्या बाबतीमध्ये चर्चा झालेली आहे. साहेबांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मंदिराला हात लागणार नाही. जे काही संस्थेला ज्या पद्धतीने हा प्लॉट संस्थेकरता हवा आहे त्याच पद्धतीने या संस्थेला मिळेल. किंबहुना इथल्या धार्मिक आणि सामाजिक परंपरेचं कुठल्याही परिस्थितीमध्ये खंडन होणार नाही, ती परंपरा जपली जाईल असं त्या ठिकाणी लोकनेते गणेशजी नाईक साहेबांनी आम आमच्याशी आम्ही त्यावेळेला या मंदिरासंबंधी चर्चा केली त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नाईक साहेबांनी एकदा कुठल्याही गोष्टीवर त्या ठिकाणी शब्द दिला की शब्द पाळण्यामध्ये आणि या अशा प्रकारच्या धार्मिक सामाजिक परंपरा जपण्यामध्ये नाईक साहेब त्या ठिकाणी नेहमीच अग्रेसर असतात. कुठल्याही तुम्ही बोलले यात भारतीय जनता पक्षाचे दोन्ही आमदार पक्ष जात धर्म याच्या पलीकडे जाणारं हे नेतृत्व आहे आणि निश्चितच हे लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली या मंदिराला या ठिकाणी निश्चित मंदिराचं संरक्षण होईल आणि जी घणसोलीची धार्मिक सामाजिक परंपरा आहे त्याचं देखील जतन होईल.
पण यासाठी काही कालावधी वगैरे जाणार आहे का? कारण सिडको कधीही अतिक्रमण करू शकते इथे, म्हणजे तोडण्याचा सुद्धा तो प्रयत्न करू शकतो. त्याच्या अगोदर तुम्ही काय वनमंत्री किंवा इतर मंत्र्यांशी चर्चा करून हे थांबवणं, कारण आता आपण बघतोय पूर्वी जाताना मंदिर दिसायचं, आता परिस्थिती असं झालं की तिकडे पत्रे लावलेत, त्यामुळे कन्फ्यूज व्हायला लागलो की आपण मंदिर आहे की नाही, की इथे अजून काय इथे होणार आहे. ही जी काय भाविकांची जी मनस्थिती झाली त्या संदर्भात तुम्ही आता पुढे पुढचं पाऊल काय असणार आहे?
निश्चित या ठिकाणी जे नवकोट नारायण जे बिल्डर आहेत ते असे गृहीत धरून आहेत की हे मंदिर आमच्यासाठी म्हणजे आम्ही सहज मंदिराला हटवू शकतो, पण त्यांना धमकी वजा इशारा आहे की त्यांनी ते करून दाखवावं. या ही जी काय माऊली आहे शेवटी बघा ही आमची आई आहे आणि आईला उद्ध्वस्त होत असताना जर त्यांची मुलं बघत असतील तर त्याच्यासारखे दुर्दैवी मग ते अपत्य नसेल. आणि निश्चित हे मंदिर वाचवण्यासाठी कितीही अंगावर केसेस झाल्या, कितीही गुन्हे दाखल झाले तरी ते अंगावर घेण्याची आमची ताकद आहे, क्षमता आहे आणि ती त्या त्या वेळेला आम्ही निश्चित दाखवू. आणि या वेळेला या आपल्या प्रेसच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो, नव्या मुंबईला जरी भूगोल असला तरी घणसोलीला इतिहास आहे आणि तो इतिहास पुन्हा जागा कर जागा करण्याची त्यांनी हिंमत करू नये. कारण एकमेव असं गाव आहे की या गावामध्ये स्वातंत्र्य सैनिकांची फार मोठी फौज होती की ज्यांची गिनती देखील आपण करू शकलो नाही. काही काहींची नावं त्या ठिकाणी फलाटावर त्या पाट्यांवर आली, पण असे असंख्य लोक आहेत, असंख्य मावले आहेत ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला. विशेष करून आपण ज्या ठिकाणी बसलोय याच्या काही हाकेच्या अंतरावर इंग्रजांची छावणी होती. गुनाली तलावाच्या बाजूला इंग्रजांची छावणी होती. म्हणजे इंग्रज कुठ कुठल्या ठिकाणी छावणी उभारतील, ज्या ठिकाणी त्यांना विरोध होतोय, ज्या ठिकाणी लढा उभारला जातोय. आणि अशा इंग्रजांना देखील आमच्या घणसोलीच्या जे काही पूर्वीपासून रक्तामध्येच संघर्ष असल्यामुळे असंख्य माय माऊली, आमचे आजोबा पंजोबा यांनी त्यांना इथलं पाणी देखील पिण्यासाठी मोहताज केलं होतं इंग्रजांना. कारण शेवटी शत्रूला जर संपवायचं असेल तर त्याला जी काय मिळणारी रसद आहे, जगण्यासाठी लागणारं त्या त्याला जे काय साहित्य आहे त्याच्यापासून त्याला वर्जित करावं, ते काम या घणसोलीवासियांनी करून दिलं त्यावेळी आणि इंग्रजांच्या छावणीला सळो की पळो करून सोडलं. तर आता तर आपण स्वातंत्र्यामध्ये राहतोय. आणि शेवटी बघा, कालच सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन त्या ठिकाणी साजरा झाला आणि या संविधानाने या देशाच्या सर्वसामान्य नागरिकांना, या देशाचा सर्वसामान्य नागरिक हा या संविधानाने राजा केला. सर्वसामान्य माणसाला संविधानाने असे काही अधिकार दिले की एक सर्वसामान्य माणूस देखील जाऊन देशाच्या राष्ट्रपती पदावर बसतो, जो आज देशाची एक आदिवासी महिला त्या ठिकाणी द्रौपदी मुर्मूच्या रूपाने राष्ट्रपती म्हणून बसलेले आहेत. सर्वसामान्य घरामध्ये चहा विकणारा माणूस आज देशाचा पंतप्रधान झालेला आहे. हा संविधानाने दिलेला त्या ठिकाणी संविधानाने केलेला गौरव आहे आणि संविधानाने दिलेला अधिकार आहे. आणि निश्चित या संविधानाच्या विरोधात कोणी जात असेल तर आम्ही कायदेशीर प्रक्रिया त्या ठिकाणी लढूच, पण जे काही सामाजिक चळवळ, गावाचा संघर्ष त्या ठिकाणी उभा करायचा असेल हे देवस्थान वाचवण्यासाठी, तर हे का असं एकच देवस्थान नाही, अशी कितीतरी देवस्थान आहेत, पण प्रत्येक देवस्थान वाचवण्यासाठी घणसोलीवासीय हे नेहमीच त्या ठिकाणी पुढे असतात. आणि भविष्यात देखील त्या ज्या पद्धतीने ह्या माऊलींचा अनुभव, माऊलीचा साक्षात्कार इथल्या लोकांना आलेला आहे, निश्चित इथली लोक लोक सजग आहेत, जागृत आहेत. जनता ज्या स्थानिक प्रकल्पग्रस्त व्यतिरिक्त जी इथं आलेले लोक आहेत ते सर्व लोक या आंदोलनामध्ये उतरतील आणि आम्ही त्यांना निश्चित उतरू.
पाटील सर.